तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महिलांसाठी खूप मोठी खुशखबर आहे आणि आता प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये आजपासून म्हणजेच सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पंधराशे रुपये जमा होत आहे. ज्या महिलांना आधी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा तीन हजार रुपये हप्ता मिळाला त्या, त्या महिलांच्या खात्यामध्ये आजपासून पंधराशे रुपये जमा होत आहे आणि ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्टमध्ये सुद्धा एकही रुपया मिळाला नाही त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट आता चार हजार पाचशे रुपये टाकण्यात येत आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर मेसेज पाहू शकता, सकाळीच पंधराशे रुपये या महिलेला आलेले आहे. कारण या महिलेला जुलै आणि ऑगस्ट महिन्यात तीन हजार रुपये एकोणतीस ऑगस्टलाच मिळाले होते, पण आता सव्वीस ऑगस्टला पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा झालेला आहे. समोरच्या बाजूला तुम्हाला मेसेज दिसत आहे डीबीटी गव्हर्नमेंट पंधराशे रुपये आणि समोर तारीख सुद्धा दिलेली आहे. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला आजच्या तारखेमध्ये पंधराशे रुपये मिळाले आणि पंचेचाळीसशे रुपये मिळाले कमेंट बॉक्समध्ये कमेंट तुम्हाला करायची आहे. त्या महिलांचा जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर होऊन सुद्धा एकही टप्पा मिळाला नाही त्या महिलांनी सुद्धा कमेंट करायची आहे की आमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाही, त्यामागे काय कारण आहे. त्या टॉपिकवर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की आधीपासून अर्ज मंजूर होऊन सुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे का जमा झालेले नाही. जर आता पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा जर तुमच्या खात्यामध्ये जमा झाला न-, झाला नसेल तर समोर येणारे पैसे सुद्धा तुमच्या खात्यात कधीच जमा होणार नाही. त्या टॉपिकवर मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही सर्व कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही त्यांनी व्हिडिओमध्ये कमेंट करायची आहे. त्या महिलांना सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे, त्या महिलांनी सुद्धा आम्हाला पैसे मिळाले असं कमेंट करायचं आहे. तर आता सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुमच्या बँक अकाउंटला डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिव्हेट असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणारच आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले त्यांचं सर्वांचं डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे, पण ज्या महिलांचे पैसे अडलेले आहे त्यांचं डीबीटी आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसल्यामुळे अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये डीबीटी ॲक्टिव्ह आधार सीडिंग आहे की नाही हे ऑनलाईन चेक करायचं आहे. जर कोणत्याच बँकेत ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला I P B P म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढायचं आहे आणि लगेच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.